सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर कोट्यवधी रुपये खर्च करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णकृती पुतळा उभारण्यात आला होता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला महाजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात निकृष्ट दर्जेच्या कामामुळे कोसळ्याची दुर्दैवी घटना घडली यामुळे शिवप्रेमी दुखावले असून त्यांच्यामध्ये प्रचंड संतापाची लाट आहे या घटनेने संपूर्ण महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेली आहे हा पुतळा उभारण्याची कंत्राट मोठे पुतळे उभारण्याचा कोणताही अनुभव नसलेल्या कल्याणमधील जयदीप आपटे ह्या चोवीस वर्षीय कंटाकदाराला देण्यात आले स्थानिकांनी ह्या बांधकामावर काही हरकती घेतल्या होत्या परंतु टक्केवारीत अडकलेल्या ह्या भ्रष्ट सरकारकडून पद्धतशीरपणे ह्याकडे दुर्लक्ष करण्यात आले या संपूर्ण घटनेची चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी महाविकास आघाडीतर्फे तळापाळी येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करत या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला यावेळी महाराजांच्या पुतळ्याला दुधाचा अभिषेक करण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी परिसर दनानून सोडला तसेच घडलेल्या घटनेबाबत माफी मागण्यात आली यानंतर पोलीस सह आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांची भेट घेत सदर घटनेची लवकरात लवकर उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी ह्याबाबत निवेदन देण्यात आले यावेळी माजी खासदार राजन विचारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व आमदार जितेंद्र आव्हाड ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुहात देसाई उद्धव बासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे महिला अध्यक्षा स्मिता वैती सेवादल अध्यक्ष रवी कोळी युवक अध्यक्ष आशिष गिरी प्रदेश ओबीसी उपाध्यक्ष सुरेश खेडे पाटील रमेश इंदिसे निशिकांत कोळी यांच्यासह इतर मान्यवर

सम्मान में सम्मान में छत्रपति का अपमान नहीं सह दहा वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी आले आणि लोकांनी त्यांना मतं दिली परंतु आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आज तुम्ही समुद्रामध्ये मुंबईला पुतळा त्या ठिकाणी बसवणार त्याचं भूमिपूजन या ठिकाणी झालं आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी साडेसहा हजार कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले परंतु अजूनही तिथलं काम सुरू झालं नाही सर्व नद्यांचं ना। देशातल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे घेऊन आले होते स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि मोठा सोहळा त्या ठिकाणी केला आणि आजही एक वीट तिकडे रचलेली नाहीत बाबासाहेबांचं स्मारकचं काम चालू आहे तेसुद्धा असंच अर्धवट चालू आहे तेसुद्धा हे चालू आहे आज कितीतरी वेळेला या देशातल्या महापुरुषांचा अपमान या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराचीच सीमा ओलांडलेली आहे आज मालवणमधला जो हा राजकोट किल्ल्यातील जो या ठिकाणी पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा ज्या पद्धतीने जी काही घटना घडली आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल सरकार काल तर मुख्यमंत्री सर्व दही फिरत होते लाज वाटत नाही त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आज एवढी मोठी घटना झालेली सुद्धा या संबंध दही त्या ठिकाणी च करत करतायत आणि आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल या देशाची कशाही आहे आज बदलापूरसारख्या घटना पस्ती तुम्ही बघितलं असेल पंधरा मिनटामध्ये एक अत्याचार एका मुलीवरती महिलांवरती होतोय सुरक्षा जी आहे महिलांना ती मिळत नाही आज सर्वसामान्य माणूस तिथे बेजार झालेला आहे समृद्धी महामार्गासारखे समृद्धी यांची झाली परंतु आज त्या समृद्धी महामार्गाची अवस्था काय आहे स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी स्वतः खड्डे बुजवत आहेत अरे तुम्हाला अधिकाऱ्यांकडून तु काम करून घेता येत नाही का लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्याकडे खड्डे बुजवायचं काम करतायत ते तिथून निघाले लगेच खड्डा तिकडे तिकडे पडतोय आज तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्राची परिस्थिती देशाची परिस्थिती आज राम मंदिरसारखं हे सुद्धा ती त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केले आहे संसदेमध्ये त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःचं हे करण्यासाठी मतदारांना हे करण्यासाठी आज तुम्ही बघितलं असेल आज आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत मला वाटतं ह्यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा देवा नाही आता दीड महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला वाटतं त्यांना दुसरं आहे काय पोलीस बंदोबस्तामध्ये आज त्यांचं सर्व काम चालू आहे पोलीस बंदोबस्त हटवा आणि या समोरासमोर मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे कसे असतात हे तुम्हाला मावळे ते तुम्हाला समजेल आज तुम्ही बघितलं असेल महिलांवरती तुम्ही अशा पद्धतीने हे करताय लाज वाटायला पाहिजे तुम्हाला सर जो कॉन्ट्रॅक्टर त्याच्यावर अजून देखील कुठल्या प्रकारची काही कारवाई मी, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की या ठिकाणी फक्त लाडका कॉन्ट्रॅक्टर लाडका मेवणा लाडका भाऊ लाडका मुलगा लाडका हे सर्व तुम्ही बघितलं सर्व लाडक्यांसाठीच योजना चालू आहे स्वतःच्या आणि स्वतःची समृद्धी या ठिकाणी चालू आहे आणि मला वाटतं ह्या सर्व गोष्टीची चौकशी बिकोजी सोडून द्यावं साहेब छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी असं काम करणार जे कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं होतं आज तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेला हिंदवी स्वराज्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा केलं तेव्हा अठरा पगड जाती बारा बलुतेदार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं परंतु आज छत्रपतींचं नाव घेऊन ज्या पद्धतीने हे राजकारण करू आहेत आणि या लोकांच्या भावनेशी खेळत आहेत तर मला वाटतं ह्यांना इथे राहण्याचा अधिकार नाही आणि मला वाटतं त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा